आशाताई महादेवाच्या मंदिरातून घरी आल्या होत्या. घरी आल्याबरोबर त्यांनी शशिकांतजी म्हणजेच आपल्या पतीला त्यांनी प्रसाद दिला. तेव्हा शशिकांतजी म्हणाले, तू महादेवाची मोठी भक्त आहेस ना, तुला आवडेल का आपण केदारनाथला गेलो तर? त्यावर आशाताई म्हणतात, काही काय बोलतात, ह्या वयात कुठे जाऊया आपण शकतो का केदारनाथला? शशिकांतजी म्हणतात, का नाही जाऊ शकत आपण? ह्यावेळी जे पेन्शनचे पैसे येतील त्या पैशांमध्ये आपण केदारनाथला जाऊया, तेही विमानाने. आशाताई खूप खुश होतात, पण त्यानंतर नंतर म्हणतात, आहो पण आपली सुनबाई आणि मुलगा काय म्हणेल, ते तयार होतील का आपल्याला पाठवायला? त्यावर शशिकांतजी म्हणतात, त्यांना काय विचारायचे, जे पेन्शनचे पैसे तर माझे आहेत, यावेळेस आपण त्यांना नाही द्यायचे. त्यावर आशाताई म्हणतात, आहो त्यावरून घरात वाद होतील. त्यावर शशिकांतजी म्हणतात, काही होणार नाही, तू काळजी करू नकोस, मी सगळी अरेंजमेंट करतो. असे बोलून शशिकांतजी मार्केटमध्ये निघून जातात. आशाताई हॉलमध्ये बसून TV बघत बसतात. तेवढ्यात त्यांची सून येते आणि आशाताईंना म्हणते, आई आज 10 तारीख आहे आणि अजूनही बाबांनी त्यांच्या पेन्शनचे पैसे दिले नाहीत. घरातील सर्व किराणा सामान संपले आहे. दिवसेंदिवस घरातील खर्च वाढत चालला आहे. बाबा आल्यानंतर त्यांना सांगा की आजच पेन्शनचे पैसे काढून घेऊन या म्हणून, आणि आता तर एक दिवस जरी जास्त झाला तर मग पुढे मी काय करेन हे तुम्हाला ठाऊकच आहे. मनीषा खूप रागाने बोलत होती. यावर आशाताई म्हणाल्या, सुनबाई हा एक महिना तरी पेन्शन तुम्हाला मिळणार नाही, कारण मी आणि तुझे सासरे आम्ही दोघेही फिरायला जाणार आहोत आणि त्यासाठी तुझ्या सासऱ्यांनी तिकिटेसुद्धा काढून आणली आहेत. त्यामुळे ह्यावेळी तरी आम्ही पेन्शनचे पैसे तुम्हाला देऊ शकणार नाही. सासूचे बोलणे ऐकून मनीषा भडकली आणि आशाताईंना मोठ्या आवाजात म्हणाली, काय म्हणालात तुम्ही? पुन्हा एकदा बोला पाहू. तुम्ही दोघे या वयात फिरायला जाणार? लाज वाटते की नाही तुम्हाला? म्हातारपणात फिरायला जाताय म्हणे, थोडी तरी लाज बाळगा. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमच्या अंगामध्ये जीव तरी आहे का फिरायला जायला? कुठेतरी धडपडाल आणि माझे आणखी एक काम वाढून ठेवाल. हे पहा, काही गरज नाहीये फिरायला जाण्याची. गुपचूप घरात एका कोपऱ्यामध्ये पडून राहा आणि जसे आम्ही सांगतोय तसे वागत जा. आले मोठे फिरायला जाणारे, येऊ देत तुमच्या मुलाला, त्यांनाही सांगते तुमचा पराक्रम. त्यांना म्हणते तुमच्या आईबाबांना म्हातारपणात खूप नवीन नवीन गोष्टी आठवता आहेत, मग बघू तुमचा लेक काय म्हणतोय ते.
मनीषा आपल्या सासूला खूप मोठ्या आवाजात बोलत होती आणि आशाताई नेहमीप्रमाणे आपल्या सुनेचे बोलणे गुपचूप ऐकत होत्या, कारण घरामध्ये त्यांच्या सुनेचे राज्य होते. आशाताईचे पती शशिकांत सरकारी नोकरीतून सेवानिवृत्त झाले होते. दर महिना मिळणारे पेन्शनचे पैसे त्यांना नाईलाजाने मुलाला आणि सुनेला द्यावे लागत होते. सून ते पैसे आपल्या मर्जीने खर्च करत होती. त्याच पैशातून घर खर्च करून ती भिशी देखील लावायची. पण जर आशाताईंना एखादी वस्तू खरेदी करायची असेल तर मग तेव्हा शशिकांतजीकडे पैसे नसायचे. मनीषा तिच्या सासूला पेन्शनमधील एकही रुपया देत नव्हती. पण तरीही शशिकांतजी आणि आशाताई सुनेला काही बोलत नव्हते, कारण त्यांना असं वाटत होते की त्यांच्यामुळे घरामध्ये कोणत्याही प्रकारचे वाद होऊ नयेत. त्यामुळेच ते सुनेचे कडवट बोलणे सुद्धा गुपचूप ऐकून घ्यायचे. आशाताईंना आठवले की एके दिवशी शशिकांतनी आपल्या पत्नीला 1000 रुपयांची साडी आणली तेव्हा पेन्शनमध्ये 1000 रुपये कमी असलेले पाहून मनीषा भयंकर रागावली आणि आपल्या सासऱ्याला म्हणाली, ह्यावेळी पेन्शनच्या पैशामध्ये 1000 रुपये का बरं कमी आहेत? तेव्हा ते म्हणाले, सुनबाई, मी तुझ्या सासूला आज तिचा वाढदिवस आहे म्हणून 1000 रुपयाची साडी आणली, कारण ती साडी तिला खूप आवडली होती आणि बरेच वर्ष झाले मी तिच्यासाठी एकही साडी खरेदी केली नव्हती. नेहमी तूच तिला तुझ्या जुन्या काही साड्या वापरायला देतेस आणि त्याच जुन्या साड्या ती घरात आणि बाहेर जातानाही नेसते. त्यामुळे मी विचार केला की अशा वाढदिवसाला तिला एक छानशी साडी खरेदी करून द्यावी. तेव्हा मनीषा म्हणाली, अरे वा, म्हणजे आता सासूबाई 1000 रुपयाची साडी नेसणार, ती सुद्धा म्हातारपणात. अरे देवा, पाहतोयस ना ह्या म्हाताऱ्या आणि म्हातारीला, यांना तर काही लाज शरम वाटत नाही. 1000 रुपये वायफळ खर्च करताना हेही लक्षात आले नाही की आपण शहरात राहतोय आणि शहरामध्ये किती महागाई असते. पण या लोकांना तरी कसे ठाऊक असेल, कारण यांचे तर आयुष्य खेड्यामध्ये गेले आहे. त्या दिवशी एक नवीन साडी घेऊन दिल्याबद्दल सुनेने आशाताईंना आणि शशिकांतजींना एवढे सुनावले की त्या दोघांनी 2 दिवस जेवण सुद्धा नाही केले. बिचाऱ्या आशाताई मनीषाने बोललेले एक एक शब्द आठवून घाबरत होत्या. त्या मनात म्हणाल्या की एक साडी घेतली म्हणून मनीषाने किती गोंधळ घातला. आता तर माझ्या नवऱ्याने त्या दोघांना न सांगता पेन्शनचे पैसे तिकीट बुक करण्यासाठी आणि काही पैसे आपल्या खर्चासाठी स्वतःजवळ ठेवले आहेत. मग आता यावेळेस मनीषा काय बोलेल कोणास ठाऊक. संध्याकाळी आशाताईचा मुलगा निखिल घरी आला तेव्हा आल्याबरोबर मनीषाने पुन्हा बडबड करायला सुरुवात केली. तिने निखिलला भडकावले आणि त्याला त्याच्या आईबाबांच्या खोलीमध्ये पाठवून दिले.
निखिल खोलीमध्ये आला आणि मोठ्या आवाजात म्हणाला, काय बाबा, तुम्हाला म्हातारपणात एका ठिकाणी बसावे असे वाटत नाही का? जमिनीवर पाय राहत नाही का तुमचे? हे मी काय ऐकतोय? तुम्ही दोघांनी बाहेर फिरायला जाण्याचा प्लॅन बनवला आहे आणि तेही मला न विचारता. तुमच्या लक्षात तरी आहे का, ह्या महिन्याची 5 तारीख होऊन गेली आणि तुम्ही अजूनही आम्हाला तुमची पेन्शन दिली नाही. आम्हा सर्वांना उपाशी ठेवायचे ठरवले आहात का तुम्ही? पेन्शन काढली आणि मनीषाला पैसे न देता बाहेर फिरायला जाणार आहात. याबद्दल आम्हाला न विचारता खर्चही करून टाकले. मग आता महिन्याचा राशनचा खर्च कोण भरणार? लाईट बिल कोण भरणार आहे? हे बघा, आत्ताच सांगतो मी तर माझे पैसे घरात देऊ शकत नाही. मला काही तुमच्यासारखी सरकारी नोकरी नाही, त्यामुळे पेन्शनही मिळणार नाही. म्हणून मी माझा पगार सेव्हिंग करतो, जेणेकरून भविष्यात हेच पैसे आमच्या उपयोगाला येतील. आणि सर्वात महत्त्वाचे, तुम्ही आम्हाला आमच्या म्हातारपणापर्यंत पुरणार नाही, त्यामुळे जिवंत आहात तोपर्यंत तरी पेन्शनचे पैसे नीट वापरा, म्हणजे आम्हाला द्या. तुम्हा दोघांना एवढे पैसे लागतातच कशाला? उगाच पैसे कुठेही उधळू नका. आई बाबा, ह्या घरामध्ये राहायचे असेल तर तुम्हाला पेन्शनचे पैसे द्यावे लागतील आणि जर तुम्ही तुमचे पैसे दिले नाहीत तर मी तुम्हाला घराबाहेर काढेल. शशिकांतजी मुलांचे बोलणे ऐकत उभे होते. आज ते सुद्धा रागामध्ये होते. त्यांनी विचार केला होता की आता यापुढे ते आपल्या मुलाला आणि सुनेला घाबरणार नाही, कारण नेहमी ते दोघे दोघांचे बोलणे ऐकून गप्प राहायचे. पण आज त्यांनी ठरवले होते की आज उगाच गप्प बसून काही ऐकून घ्यायचे नाही. ते म्हणाले, निखिल, हे मात्र बरे आहे तुझे. आमचे फिरायला जाणे तर तुला दिसतं, पण स्वतः बायको मुलाला घेऊन सगळीकडे फिरायला जातोस ते तुला दिसत नाही का? दर रविवारी तू तुझ्या बायकोला घेऊन पिक्चरला जातोस, तिथूनच बाहेर येताना जेवण सुद्धा करून येतोस. तेव्हा आम्ही दोघे घरातच खिचडी बनवून खातो. तू बाहेर जेवायला जातोस तेव्हा आम्हालाही का घेऊन जात नाहीस? आमच्या 2 भाकरींसाठी तुमचा खर्च वाढतो का? मग तुम्ही बाहेर फिरायला जाता, बाहेरून जेवणही करून येता, तेव्हा खर्च होत नाही का? अरे तू स्वतःसाठी तर खूप खर्च करतोस, पण तेच पैसे घरात खर्च का करत नाहीस? बाहेर जेवायला जाऊन 2-3 हजार खर्च करतोस, तेच पैसे घरात तुझ्या संसारासाठी का वापरत नाहीस? बरोबर कसा देशील? तू मला गृहीत धरतोस ना? माझ्याच पेन्शनमधून हे घर चालवत आहात तुम्ही दोघे. फुकटचा रुबाब दाखवता कशाला? आणि एक देव न करो, पण उद्या जर मी किंवा तुझी आई आजारी पडली तेव्हा मग तू करशील का आमचा दवाखान्याचा गोळ्या औषधांचा खर्च? आणि तू हे विसरलास का, काही महिन्यांपूर्वी तू आणि तुझी बायको शिमल्याला फिरून आलात तुम्ही दोघे आणि तुमची 2 पोरे. 4 जणांच्या विमानाच्या तिकिटाचा खर्च किती झाला होतास हे ठाऊक आहे ना तुला? तुम्ही तर 2-3 महिन्याला बाहेर फिरायला जातात, तेव्हा आम्ही तुम्हाला कधी थांबवले आहात का?
की कधी आम्ही तुम्हाला विचारले की एवढे पैसे का खर्च करत आहात? मग आज जर थोडे पैसे आम्ही स्वतःसाठी खर्च करत आहोत, बाहेर फिरायला जात आहोत, तर मग याचा तुम्हाला का त्रास होतोय? तेव्हा निखिल लगेच मोठ्या आवाजात म्हणाला, बाबा, मी माझ्या कमाईचे पैसे माझ्या बायको मुलांवर खर्च करतो, तुमच्याकडून पैसे घेऊन त्यांना फिरायला नेत नाही ना. तेव्हा बाबा म्हणाले, हे बघ निखिल, यापुढे माझ्याशी बोलताना खाली आवाज करून बोलायचे. जर तू तुझ्या बायकोला कमाईच्या पैशांनी तुझ्या बायको लेकरांना घेऊन फिरायला जातोस तर त्यांच्यावर पैसे खर्च करतोस, तर मग मी पण माझ्या पेन्शनच्या पैशातून माझ्या बायकोला घेऊन बाहेर जातोय आणि मी ही माझेच पैसे खर्च करतोय ना, त्यासाठी तुझ्या पुढे हात पसरले नाहीत ना मी. वडिलांचे बोलणे ऐकून निखिलला खूप राग आला. नेहमी आई बाबा त्यांचे बोलणे ऐकून गपचूप खोलीमध्ये निघून जात होते, पण आज तर त्याला ऐकवत होते हे काय त्याला पचले नाही. निखिल म्हणाला, ठीक आहे बाबा, तर मग आज मी एक निर्णय घेतला आहे. यापुढे मी तुम्हा दोघांना फुकट खाऊ घालू शकत नाही. तुम्हा दोघांनाही तुमच्या जेवणाचे पैसे द्यावे लागतील, तेव्हा तुम्हाला जेवण मिळेल. आता माझ्याकडे सुद्धा एवढे पैसे नाहीत की मी तुम्हा दोघांचा खर्च उचलू शकेन. असे बोलून निखिल खोलीमधून निघून गेला. शशिकांतजी म्हणाले, काय पण मुलगा आहे, आमच्या पेन्शनच्या पैशातून राशन पाणी भरतोय आणि आमच्या जेवणाचे पैसे मागतोय. मुलगा तर मुलगा, पण सून सुद्धा काही कमी नव्हती. ती आपल्या सासूला म्हणाली, तुमचा मुलगा दिवसभर किती मेहनत करतोय ते तुम्हाला दिसत नाही, पण जरा आम्ही कुठे बाहेर फिरायला गेलो की ते मात्र तुम्हाला दिसले. तुमच्या जागी दुसरा कोणी असता तर त्याने हा विचार केला असता की घरामध्ये सून आहे, मुलगा आहे, नातवंडे आहेत, त्यांच्या भविष्यासाठी काही पैसे वाचवत आहेत. पण नाही, तुम्हाला तर म्हातारपणात फिरायला जायचे आहे. अरे तुम्ही स्वतःच्या मुलाशी स्पर्धा करत आहात, काहीतरी वाटू द्या. आम्ही अजून तरुण आहोत, पण जरा तुम्ही स्वतःकडे बघा, तुमची अर्धी लाकडं स्मशानात गेली आहात आणि आले मोठे फिरायला जाणारे. गपचूप कोपऱ्यात पडून राहा. एवढे बोलून सून रागाने तिच्या खोलीमध्ये निघून गेली. आपल्या मुलाचे आणि सुनेचे बोलणे ऐकून ताई रडायला लागल्या. त्या भरल्या डोळ्यांनी पतीला म्हणाल्या, अहो आपण पुन्हा कधीतरी फिरायला जाऊया, पण आता नको. तुम्ही ऐकलत ना ते दोघे काय बोललेत ते? दोघेही रागातच आहेत. उगाच आपण त्यांच्या विरुद्ध वागलो तर ते आपल्याला जेवण सुद्धा देणार नाही. आपल्याला खूप त्रास होईल आणि त्याचा आणि ते दोघेही म्हातारपणात आपले जगणे मुश्किल करतील. तेव्हा शशिकांतजी म्हणाले, आशा तू अजिबात काळजी करू नकोस, मी असताना तुला आता कोणीही काही बोलणार नाही. आतापर्यंत जे ते काही बोलले ते खूप ऐकून घेतलं आहे, पण आता नाही. यापुढे मी त्या दोघांचे काही सहन करणार नाही. शशिकांतजी आपल्या पत्नीचे अश्रू पुसत म्हणाले, आता आपण मन मारून जगायचे नाही. आशा, मी माझ्या लहानपणी गरिबी पाहिली, तरीही मी माझ्या आईबाबांनी कष्ट करून मला शिकवले आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे मला गरिबीची जाणीव होती म्हणून मी शिकलो.
पण आपल्या मुलांचे तसे नाही. त्याला तर सर्व काही आयते मिळाले आहे. त्याला गरिबी काय असते हे ठाऊकच नाही. अगं आशा, निखिल लहान असताना आपण त्याला काही कमी पडून दिले नाही. त्याचा प्रत्येक हट्ट पूर्ण केला. चांगल्या शाळेत कॉलेजमध्ये घातले. मला वाटले मुलगा चांगला शिकला तर त्याच्या आणि मुलाच्याही आयुष्याचे सोने होईल, म्हणून पैसे भरून इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेऊन दिले. त्याच्या शिक्षणासाठी नेहमी पैसे वाचवले. विचार केला होता, जर मुलगा शिकला तर आपल्या म्हातारपणात आरामात राहता येईल, आपण आपल्या जबाबदारीतून मुक्त होऊ. पण आता म्हातारपणात तर ह्या मुलाने आपल्या बंधने घातली. आपल्याला त्याच्या बायकोच्या तालावर नाचायला लावतो आहे. त्यामुळे आपल्याला मन मारून जगावे लागत आहे. अगं, तेव्हा आपल्या खांद्यावर आपल्या मुलाची जबाबदारी होती, पण आता आपण सर्व जबाबदारीतून मुक्त झालो आहोत. तर मुलाने सुनेने आपल्याला मुक्त होऊनच दिले नाही. तू अजूनही ह्या वयात किचनमध्ये काम करत आहेस आणि ही गावभर फिरते. तिला तिच्या चुका सांगितल्या की मग खूप राग येतो. खरे तर तुझेच सर्व चुकले आहे. लग्न झाल्यावर तू तिच्यावर जबाबदारी टाकली नाही, सर्व काही स्वतः केलेस, त्यामुळे ती निवांत आहे. ती फक्त माझ्या पेन्शनचे सर्व पैसे घेऊन मलाच डोळे वटारून बोलते. आशाताई उदास होऊन म्हणाल्या, आता करायचे तरी काय? आपल्या नशिबात असेच राहणे लिहिले असेल. शशिकांतजी म्हणाले, मी यापुढे असा राहू शकत नाही. मी जो काही विचार केला आहे त्याप्रमाणे मी वागेन. दुसऱ्याच दिवशी शशिकांतनी दोघांची विमानाची तिकिटे काढून आली. शशिकांतजींना दरमहा 30,000 रुपये पेन्शन मिळते. त्यातून त्यांनी 15,000 रुपयांचे तिकीट काढले आणि 15,000 रुपये स्वतःजवळ खर्च करण्यासाठी ठेवले. त्यांनी घरी येऊन आपल्या पत्नीला तिकिटे दाखवली तेव्हा आशाताई घाबरल्या. त्या म्हणाल्या, आपण जायला नको, राहू द्या, हट्ट सोडू द्या, उगाच घरामध्ये भांडणतंटा नको. आपली सून आपले जगणे मुश्किल करेल. तेव्हा शशिकांतजी म्हणाले, आशा, तुला घाबरण्याची गरज नाही. आपण सुनेचे किंवा मुलाचे आश्रित नाही. हे पैसे माझ्या पेन्शनचे आहे आणि माझे पैसे मी माझ्या मर्जीने खर्च करणार आहे. दुसऱ्या दिवशी त्यांनी आशाताईंसाठी 2 नवीन साड्या आणल्या आणि स्वतःसाठी 2 जोड कपडे खरेदी केले आणि आशाताईंच्या हातामध्ये पिशवी देत म्हणाले, हे घे आशा, तुझे आणि माझे सामान पॅक कर. 2 दिवसानंतर आपल्याला निघायचे आहे. त्यांचा मुलगा आणि सून रागाने हे सर्व पाहत होते. तेव्हा निखिल आपल्या वडिलांना म्हणाला, बाबा, आता तुम्हाला मी ह्या घरामध्ये ठेवू शकत नाही. तुम्हाला जाऊ नका म्हणून सांगितले होते तरी तुम्ही जात आहात. मला तर असे वाटते की तुम्ही हे सर्व मुद्दाम करत आहात. त्यामुळे मी आता तुम्हाला इथे क्षणभरही सहन करू शकत नाही. आता तुम्हाला तुमची राहण्याची व्यवस्था दुसरीकडे कुठेतरी करावी लागेल. तेव्हा शशिकांतजी मुलाला म्हणाले, निखिल, आम्ही आमची राहण्याची सोय का करावी? तू जिथे उभा आहे राहून बोलत आहेस ना, ते घर माझे आहे. माझ्या कष्टाच्या पैशांनी खरेदी केलेले आहे. हा प्लॉट मी माझ्या फंडाच्या पैशातून खरेदी केला आहे आणि हे घर बांधले तेही माझ्या स्वतःच्या पैशांनी. आणि कायद्याने म्हणशील तर हे घर माझेच आहे आणि तू मला माझ्या घरातून बाहेर काढतो म्हणत आहेस. अरे, जाणार तर तुम्ही दोघे आहात ह्या घरातून. उद्या मी आणि आशा फिरायला बाहेर जाणार आहात, तेही 10 दिवसांसाठी. 10 दिवसानंतर येऊ. ह्या 10 दिवसाच्या आत तुम्ही तुमची राहण्याची सोय दुसरीकडे कुठेतरी करा.
आपल्या वडिलांचे बोलणे ऐकून मुलाच्या आणि सुनेच्या तोंडावर 12 वाजले. त्यांना स्वतःच्या कानावर विश्वास बसत नव्हता की त्यांचे वडील कधी अशा प्रकारे त्यांच्याशी बोलतील, त्यांनाच घराबाहेर काढतील. तेव्हा मनीषा म्हणाली, बाबा, जर तुम्ही आम्हाला या घरातून बाहेर काढलात तर मग तुम्हाला जेवण कोण बनवून देईल? म्हातारपणात तुमची काळजी घेईल कोण? शेवटी आम्हीच तुमच्या कामी येणार आहात ना. तेव्हा लगेच शशिकांतजी म्हणाले, सुनबाई, तू आधीच तुझ्या डोक्यातून हा गैरसमज बाहेर काढ की आम्हाला तुमची गरज आहे किंवा आम्ही दोघे तुमच्या आश्रित आहोत. आता आम्हाला तुम्हा दोघांच्या आश्रयाची काहीही गरज नाही. अगं, माझे घर एवढे मोठे आहे की मी या घरामध्ये 2 लोकांना भाड्याने ठेवेन आणि घरकामासाठी एक कामवाली लावेन. मी माझ्या पेन्शनचे पैसे अगदी माझ्या मर्जीने खर्च करेन. तू आमची काळजी करू नकोस, फक्त स्वतःचा विचार कर की आता तुमचे पुढे कसे होईल. शशिकांतजींचा राग पाहून दोघेही दंग झाले. शशिकांतजी आपल्या आणि आशाताई आपल्या खोलीत निघून गेले. दुसऱ्या दिवशी ते दोघेही तयार होऊन खोलीतून बाहेर आले आणि त्यांच्या हातामध्ये बॅग आणि दुसऱ्या हातामध्ये विमानाचे तिकीट होती. शशिकांतजी मुलाला आणि सुनेला आवाज देत म्हणाले, निखिल, आम्ही 10 दिवसानंतर परत येणार आहोत, तोपर्यंत तुम्ही दुसरीकडे तुमच्या राहण्याची व्यवस्था करा. एवढे बोलून शशिकांत आपल्या पत्नीचा हात हातात घेऊन एअरपोर्टला जाण्यासाठी निघाले. आज त्यांचे एक स्वप्न पूर्ण होणार होते, त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नीची सुद्धा इच्छा पूर्ण होणार होती. प्लेनमध्ये बसल्यानंतर दोघे पत्नी खुश होते. आशाताईंच्या डोळ्यातील आनंदाश्रू तर थांबतच नव्हते. त्यांनी कधी स्वप्नातही विचार केला नव्हता की त्या कधी विमानाने प्रवास करतील. ते दोघेही केदारनाथला पोहोचले. तिथे जाऊन त्यांनी महादेवाचे दर्शन घेतले आणि आजूबाजूच्या परिसरात फिरायला गेले. हे त्यांच्या आयुष्यातील सर्वात चांगले दिवस होते. शशिकांतजी म्हणाले, आशा, तू खुश तर आहेस ना? मला फक्त तुला आनंदी बघायचं आहे. कितीतरी दिवसातून आज आपण मनसोक्त जगलो आहोत. अगं, आपल्या काही इच्छा नसतील का की आपल्या म्हातारपणासोबत आपल्या इच्छा मरून गेल्या आहात? तेव्हा आशाताई म्हणाल्या, बरोबर बोलत आहात तुम्ही. आपल्या मुलाने आणि सुनेने ते आपल्या चेहऱ्यावरचे हसूच हिरावून घेतले होते. प्रत्येकाला आपले आयुष्य आपल्या पद्धतीने जगण्याचा हक्क आहे, मग तो तरुण असो किंवा म्हातारा. आणि तसेही म्हातारपणात तर माणसाचे मन अगदी लहान मुलांसारखे असते. पण आजकालच्या निखिलसारख्या मुलांना तर हे पटत नाही. त्यांना फक्त स्वतःच्या आनंदाशी मतलब आहे. स्वार्थी असतात अशी मुले. आईवडिलांच्या सुखदुःखाबद्दल किंवा इच्छांबद्दल त्यांना काही देणे घेणे नसते. शशिकांतजी म्हणाले, अगं आशा, हे फार बरे आहे. आपल्याला पेन्शन तरी मिळते, म्हणूनच तर आज आपण आपल्या पेन्शनच्या जोरावर आपल्या मुलाशी बोलू शकतो आहात. पण त्या आईवडिलांचे काय, ज्यांनी आपली सर्व जमापुंजी मुलांच्यावर खर्च केली आणि आपल्या म्हातारपणासाठी काही शिल्लक ठेवले नाही.
आणि तीच मुले जर आपल्या आईवडिलांना त्रास देत असतील तर मग त्या आईवडिलांनी काय करायचे? ते बिचारे आपले म्हातारपण कसे जगतील? माझे तर म्हणणे आहे की माणसाने जिवंत असेपर्यंत आपले सर्व काही मुलांना देऊ नये. काही आई वडील असा विचार करतात की आपले जे काही आहे ते सर्व मुलांचेच आहे. मग प्रेमापोटी मुलांना सर्व देऊन टाकतात आणि त्यानंतर काही दिवसांनी आई वडील मुलांना सुनांना नकोसे होतात. म्हणूनच प्रत्येक आई वडिलांनी जिवंत असेपर्यंत कोणतीही प्रॉपर्टी मुलांच्या नावावर करू नये. प्रॉपर्टीचे पैसे आपल्या हाती ठेवावी. जर आपल्या हातात सर्व काही असेल तर समजून जायचे की आपले म्हातारपण सुरक्षित आहे आणि जर आपल्याजवळ काही नसेल तर समजायचे की म्हातारपणात मुलांकडून त्रास हा निश्चित आहे. मग आज आपल्याकडे पैसे आहेत म्हणून तर आपण आपल्या पेन्शनच्या जोरावर विमानाने प्रवास करत आहात, नाहीतर आपला मुलगा आपल्याला घराबाहेरच जाऊन देत नव्हता. त्यानंतर दोघांनी खूप गप्पा मारल्या. 10 दिवस आनंदात गेले. 10 दिवसानंतर शशिकांतजी आणि आशाताई घरी पोहोचले. तेव्हा त्यांनी पाहिले की निखिल डोक्याला हात लावून बसला होता आणि आईवडील आले पाहून त्याने आईवडिलांचे पाय धरले आणि म्हणाला, बाबा मला माफ करा, मी चुकलो. आता यापुढे मी कधीही तुम्हाला त्रास देणार नाही. आईवडील दोघे एकमेकांकडे पाहत होते. तेव्हा शशिकांत विचार, मनीषा कुठे आहेत? तेव्हा निखिल रडायला लागतो आणि म्हणतो, बाबा तुम्ही गेल्यानंतर मनीषा अचानक चक्कर आली, जमिनीवर पडली. तेव्हा मी तिला डॉक्टरांकडे घेऊन गेलो. डॉक्टरांनी काही टेस्ट केल्या तेव्हा त्यात तिला जीवघेणा आजार झाल्याचे समजले. आजपर्यंत मी माझ्या पगारातील एकही पैसा घरात न देता भविष्यात उपयोगी पडेल म्हणून ठेवला. ते सर्व पैसे मी त्याहून जास्त पैसे आता मनीषाच्या उपचारांसाठी खर्च करावे लागणार आहेत. आजपर्यंत तुम्ही तुमच्या पेन्शनवर घर चालवत होता आणि मी माझे पैसे माझ्यासाठी आणि माझ्या बायको मुलांसाठी वापरले. मी एकदाही विचारलं नाही की बाबा तुम्हाला खर्च होतोय का, मी थोडाफार हातभार लावतो. मी कधीच आईला किंवा तुम्हाला माझ्याकडून काहीच दिले नाही, तर मी फक्त घेत आलो आणि म्हणूनच देवाने आज मला मनीषाच्या जीवघेण्या आजाराची एवढी मोठी शिक्षा दिली आहे. बाबा आज मला आणि मनीषाला खूप पश्चाताप होतोय. आमच्यावर खूप मोठे संकट ओढवले आहेत. तुम्ही म्हणालात होता की 10 दिवसात घर खाली कर, पण मला आणखी थोडा अवधी द्या, असे म्हणून तो रडू लागला. मुलाला रडताना पाहून आशाताईंच्या डोळ्यातून पाणी आले, पण शशिकांतजी हाताची घडी घालून उभे होते. ते म्हणाले, निखिल तुझ्यावर विश्वास ठेवावा असा तू नाहीस, त्यामुळे मला आधी सुनबाईचे रिपोर्ट दाखव. निखिलने लगेच वडिलांच्या हातात फाईल दिली आणि त्यांनी फाईलचे चेक केले तेव्हा खरोखर निखिल जे काही बोलत होता ते खरे होते. शशिकांतजींनी डोळ्यावरचा चष्मा काढला आणि त्याला विचारले, डॉक्टर काय म्हणाले? निखिल म्हणाला, डॉक्टरांनी सांगितले की लवकरात लवकर उपचार सुरू करावे लागतील, साधारण 10 लाख रुपये खर्च येईल असे म्हणाले. तेव्हा शशिकांतजी म्हणाले, ठीक आहे, उद्या सुनबाईला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊ, तू पैशांची काळजी करू नकोस, पैसे कमी पडले तर आपली गावाची जमीन विकून. दुसऱ्याच दिवशी निखिल मनीषाला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला.
आणि डॉक्टरांनी मनीषावर उपचार सुरू केले. काही महिन्यांनी मनीषाची तब्येत सुधारणा झाली. मनीषा तब्येतीची सुधारणा झाली. मनीषा आणि निखिल हॉस्पिटलमधून घरी आले. आशाताईंनी भाकरीचा तुकडा मनीषावरून ओवाळून टाकला. घरी आल्याबरोबर मनीषा आणि निखिलने आई-वडिलांचे पाय धरले. निखिल म्हणाला, बाबा तुम्ही महान आहात. आज मनीषा फक्त तुमच्यामुळे जिवंत आहे. मी आणि मनीषाने तुम्हाला आणि आईला किती त्रास दिला तरी आज तुम्ही तिच्यासाठी एवढे काही केले. शशिकांतजींनी आणि निखिल आणि मनीषाला उठवले आणि सर्व म्हणाले, निखिल एक सांगतो, मी हे सर्व फक्त माझ्या दोन नातवांसाठी केले आहेत. लहान मुलांना आई किती महत्त्वाची असते हे माझ्याशिवाय आणखी कोणाला ठाऊक असेल. असो. तेवढ्यात आशाताई त्यांच्या खोलीतून बॅग घेऊन बाहेर आल्या. मनीषा म्हणाली, आई तुम्ही कुठे जात आहात? शशिकांतजी म्हणाले, आम्ही गावी जाऊन राहण्याचा निर्णय घेतला आहे. तेव्हा मनीषा म्हणाली, बाबा मला माफ करा, मी तुम्हा दोघांनाही ओळखायला चूक केली. मी खूप त्रास दिला, पण एक संधी द्या, यापुढे मी तुम्हाला कधीही त्रास देणार नाही. तुमच्याकडून पेन्शनचे पैसे घेणार नाही, पण तुम्ही आम्हाला सोडून जाऊ नका. त्यानंतर मनीषा आशाताईंसमोर हात जोडत म्हणाली, आई तुम्ही तरी बाबांना सांगा ना, आम्ही तुम्हाला काही बोलणार नाही. तेव्हा आशाताई म्हणाल्या, अहो मी काय म्हणते, मनीषा आणि निखिलला त्यांची चूक समजली आणि तसेही ती आत्ताच हॉस्पिटलमधून आली आहे ना, मग आपण तिच्याजवळ थोडे थांबले पाहिजे ना. तेव्हा शशिकांतजी म्हणाले, तुझा हाच तर स्वभाव पाहून लोक तुला त्रास देतात. जरा कोणी दोन गोड शब्द बोलले की तेवढेच तुला पुरेसे असते. तेव्हा मनीषा म्हणाली, बाबा खरंच तुम्ही मला एक संधी देऊन तर बघा. हे पहा, मी माझ्या मुलांची शपथ घेऊन सांगते, मी तुम्हाला त्रास देणार नाही म्हणून. आशाताईंनी मनीषावर हात उचलला आणि म्हणाल्या, खबरदार, यापुढे ह्या निष्पाप मुलांची शपथ घेशील तर. तेव्हा शशिकांतजी आपल्या पत्नीकडे पाहत म्हणाले, तुझे हे रूप ह्यापूर्वीच दाखवले असते तर आपल्याला कोणीही त्रास देण्याची हिंमत केली नसती. ते पुढे म्हणाले, ठीक आहे, तुम्हा दोघांना एक संधी देतो, पण माझ्या काही अटी असतील. मी आता यापुढे माझ्या पेन्शनचे सर्व पैसे देणार नाही. मी फक्त 10,000 रुपये देईन, बाकीचे 20,000 रुपये माझ्याजवळ ठेवणार आहे, कारण मला आणि माझ्या पत्नीच्या औषधांचा खर्चसुद्धा आहे आणि आम्हाला सारखे सारखे तुमच्याकडे पैसे मागणे चांगले वाटत नाही. माझे पैसे मला तुमच्याकडे मागावे लागतात आणि हे मान्य आहे. आणि हो, आणखी एक, जोपर्यंत आम्ही जिवंत आहात या घराचे मालक आम्ही दोघे पती पत्नी आहोत, हे लक्षात असू द्या. तेव्हा मनीषा म्हणाली, बाबा आम्हाला तुमच्या सर्व अटी मान्य आहेत. निखिल म्हणाला, बाबा मी आता तुमच्याकडून पैसे घेणार नाही. घरातील राशन, लाईट बिल सर्व काही मी बघेन. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी मनीषाच्या वागण्यातून फरक दिसू लागला. ती सकाळी लवकर उठली, घरकाम करू लागली. तेवढ्यात आशाताई मंदिरातून घरी आल्या. तेव्हा त्यांनी पाहिले की मनीषा किचन काम करत होती. त्या पटकन किचनमध्ये गेल्या आणि मनीषाला म्हणाल्या, अगं मनीषा, तुला कालच हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळाला आहे. तू लगेच कामे करू नकोस, काही दिवस आराम कर, मी काम करेन हे. तिने सासूकडे पाहिले. ती मनात म्हणाली, यांना माझी किती काळजी आहे, मी उगाचच चांगल्या माणसांना त्रास दिला. आता ह्या मनीषाला पश्चाताप होऊ लागला. ती म्हणाली, सासूबाई ठीक आहे. तरी आता मनीषाला तिच्या सासूबाई प्रत्येक कामात मदत करत होत्या. निखिल सुद्धा आता त्यांच्या वडिलांकडून एकही रुपया न घेता व्यवस्थित घर चालवत होता. मुलगा आणि सुनेत झालेला बदल पाहून आशाताई आणि शशिकांत यांना म्हणाला, आपला मुलगा रस्ता चुकला होता, त्याला त्याची चूक समजली, यासाठी मी देवाचे खूप आभार मानते. तेव्हा शशिकांतजी म्हणाले, आशा तसं नाही, मनीषा आजारी होती तेव्हा त्याला आपली गरज पडली आणि तेव्हाच त्याला संकटात असताना आई वडिलांची किंमत कळाली. काही म्हण, पण दोघा नवरा बायकोत चांगला बदल घडून आला आहे हे नक्की. असो, दोघांनी सुखाचा संसार करावा याशिवाय आपल्याला हवे तरी काय, बरोबर ना? मित्रांनो, कधी कधी आयुष्यामध्ये कठोर निर्णय घ्यावे लागतात, थोडेसे स्वार्थी वागावे, बोलावे लागते. कारण आजकाल लग्न झालेली काही मुले आणि बायका त्यांच्यासोबत त्यांच्या बायकासुद्धा आईवडिलांना गृहीत धरतात. मुले जर बायकोसमोर आईवडिलांचा अपमान करत असतील तर मग सुना देखील नवऱ्याने पाहून सासू सासऱ्यांना त्रास देतात. तसेच आजच्या ह्या युगामध्ये ही गोष्टसुद्धा सत्य आहे. जर आज तुमच्याजवळ पैसे आहात तर तुम्हाला इज्जत आहे, जर पैसे नसतील तर तुम्हाला कोणीही विचारणार नाही. त्यामुळे नेहमी तुमच्याकडे काहीतरी शिल्लक ठेवा, कारण पैशाच्या जोरावर तुम्ही स्वतःचे आयुष्य स्वाभिमानाने जगू शकता. तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला चांगला वाटला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.